रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, आज मी बनवणार आहे आळूचे वडे. हे पानं मी रात्री धुवून घेतले आणि सुकायला ठेवले. आता आपण याला याची हे काढून घ्यायचे आपण, जे महाग एक लाईन असते ती काढून घ्यायची असते. मी काढून घेतले. मी रात्री धुतल्यामुळं व्हिडिओ नाही केला होता. हे बघा. चला तर मग आता तयारीला लागूया. आपल्याला ही पानं लाटून घ्यायची आहेत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचे. अशा प्रकारे मी सगळे पानं हे करून घेतले. आता आपण बेसन घेऊया, याचं बॅटर रेडी करूया. मी इथं 2 वाटी बेसन घेतले. आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, आळूवडीसाठी लागणारे साहित्य जिरे, अद्रक, लसूण, हे आहे हळद, मिरची आणि आपल्याला लागणार आहे तेल आणि मीठ. यात मी मीठ ॲड करते, तुम्ही तुमच्या चवीनुसार करा. आपण याला मिरच्या आणि लसूणला आणि जिरे वाटून घेणार. यात मी एक चिमूटभर सोडा टाकत आहे. आता मी वाटून घेतले अद्रक, लसूण, मिरची आणि जिरे. याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे बेसन. आता याला आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं बॅटर तयार होतं आहे. आपण इथे पाणी गरम आपण वाफवून घ्यायला लागणार आहेत वडेला. त्यासाठी मी इथं पाणी गरम होणार तोपर्यंत आपलं हे तयार होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला बेसनचं बॅटर बनवायचं आहे. आता आपण या पानावरती लावून घेणार. आपण या चाळणीला आधी तेल लावून घेणार आहे, म्हणजे याला चिटकणार नाही.
तुम्हाला जास्त नसेल, थोडं लावायचं असेल तरी चालेल. मी जास्त लावून घेते, कारण तसं आम्हाला आवडतं, मुलांनाही आम्हाला. पातळही लावू शकता आणि जाडही लावू शकता. आता याच्यावरच आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. हे बघा, असं उलटं ठेवायचं. आता अजून एक पान ठेवून घ्यायचं. इकडे आपलं पाणी गरम झाले. आता आपण याला रोल करून घ्यायचे. इथे मी गॅस जरा बारीक करून घेते.
हे बघा, आपल्याला असं ठेवून घ्यायचे, बाकीचेही असंच बनवायचे. हे बघा, आता आपण याला झाकून घेणार आहे. आपण चेक करून घेणार आहे शिजले का नाही शिजला अजून. अजून एक 2 मिनटं आपण याला झाकण लावून ठेवणार आहे. हे बघा, तयार झाले, आता शिजले. आता आपण याला काढून घेणार आहोत. खूप गरम आहे, त्यासाठी आधी आपण याला थंड करणार आहे, त्यानंतर आपण याला वडी पाडणार आहे. तुम्ही असंही खाऊ शकता कट करून, जे डाईटवर आहेत वजन कमी करण्यासाठी असेही खाऊ शकता, खूप भारी लागतात असे. हे बघा, हे बाकीचे पानं आहेत, याला मी लावून घेणार आहे. मी आधीच्या पानाला जास्त जास्त लावले, याला मी कमी कमी लावणार आहे, म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवते. हे बघा, मी असे लावलेत. आता आपलं पाणी पण होत आहे. आता आपण याच्यावरती ठेवणार आहे आणि याला झाकून घ्यायचं आहे. हे बघा, हे थंड झालं आहे, याला मी कट करून दाखवते. तुम्ही किती मस्त झाले. हे बघा, किती छान दिसत आहे. तळल्यावर तर खूप भारी लागतंय, पण तुम्ही असंही खाऊ शकता, असंही खूप छान लागतं. हे थंड झाले, ते आपले बाकीचे चार शिजायला लागले, तोपर्यंत मी हे कट करून ठेवते.
हे मी कट केलेत, भारी दिसतंय तळल्यावर तर एक नंबरच. हे बघा, आपलं हे शिजलेत. आता गरम आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर याला आपण कट करून फ्राय करणार आहे. तुम्ही डीप फ्राय करा, शॅलो फ्राय करा, कसंही करा. हे बघा, मी सगळे कट केलेत. आता मी फ्राय करते. हे बघा, आपल्याला लालसर असं कलर येईपर्यंत भाजायचं आहे. गॅस मोठा नाही ठेवायचा, नाहीतर वरून करपतात, आतमध्ये नाही होत. भातावर वरण भात, डाळ भात, चपाती सोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खूप मस्त लागतात.